नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते उद्या एकतीस जुलैला श्रावण महिन्यातील पहिला गुरुवार आलेला आहे पंचवीस जुलै रोजी श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे श्रावण महिना हा संपूर्ण महिना अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो या श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व दिलं जातं श्रावण महिन्यातील गुरुवार हा भगवान शिवशंकर भगवान विष्णू बृहस्पती आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे या श्रावण महिन्यातील गुरुवारी स्वस्तिक व्रत देखील केले जाते या दिवशी व्रतवैकल्य पूजा आणि उपासना केल्याने सुख समृद्धी धन आणि आरोग्यासारखे लाभ मिळतात तसेच श्रावण महिन्यामध्ये गुरुवारी माता लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्या घरातील सर्व आर्थिक समस्या ह्या दूर होतात आपल्या घरात सुख समृद्धी येत असते गुरुवारी बृहस्पती देवाची पूजा केल्याने कुंडलीतील गुरुचे स्थान मजबूत होते ज्या व्यक्तीच्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत असतो त्या व्यक्तीला फार कमी कष्टामध्ये भरपूर यश मिळत असतं आणि म्हणून आपल्या कुंडलीतला गुरुग्रह मजबूत असणं हे खूप महत्त्वाचे असते गुरुवार हा अतिशय शुभ आणि मंगलदायक मानला जातो त्यामुळे या दिवशी कोणतेही केलेले शुभ कार्य उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणूनच उद्या श्रावण महिन्यातील पहिलाच गुरुवार आहे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात आणि म्हणून आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहेत उद्या श्रावण महिन्यातील पहिलाच गुरुवार तुम्हाला तुळशीजवळ ही एक वस्तू ठेवायची आहेत ही वस्तू ठेवल्याने घरातील सर्व दोष अडचणी दारिद्र्य नष्ट होऊन कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल घराची मुलांची पतीची अगदी भरभरून प्रगती होईल घरात अखंड लक्ष्मी वास करेल तर अशी कोणती वस्तू तुम्हाला तुळशीजवळ ठेवायची आहेत कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता जर सकाळी तुम्ही हा उपाय करणार असेल तर नऊच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि जर संध्याकाळच्या वेळेमध्ये करणार असेल तर सायंकाळी तुम्हाला पाच ते साडेसातच्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे कारण ही वेळ लक्ष्मी प्राप्तीची वेळ असते यावेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून या वेळेमध्ये हा पण उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होईल तर पहा गुरुवार हा जो दिवस आहे तर हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे आणि त्यामुळे धनप्राप्तीसाठी लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो आणि म्हणून जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणींना सामोरी जावं लागत असेल काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील तुमच्या घराची भरभराट होत नसेल घराची प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नाही व्यवसाय आहे त्यामध्ये अडचणी येत असतील व्यवसाय तुमचा व्यवस्थित चालत नाही घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल किंवा तुमच्या घरात पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरातून बाहेर जात असेल म्हणजेच घरात पैसा स्थिर राहत नाही तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही घरामध्ये लक्ष्मी स्थिर असणे म्हणजे फक्त पैसाच असतो असं नाही तर घरामध्ये एक प्रकारची सुख शांती समृद्धी असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे घरामध्ये एक प्रकारचे आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असणंसुद्धा खूप गरजेचं असतं जेव्हा असं सगळं वातावरण आपल्या घरामध्ये असतं तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात आपल्याला पैसा तर हवा आहे परंतु त्यासोबत घरातील वातावरण हे लक्ष्मी टिकून राहण्यासाठी अनुकूल असणंसुद्धा सुद्धा खूप महत्त्वाचं असतं आणि यासाठीच विशेष तिथीवरती काही उपाय जर आपण केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात कारण काही दिवसांचं महत्त्व जे असतं तर ते खूप जास्त असतं आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळे श्रावण महिन्यात गुरुवारी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही या दिवशी तुम्ही काही खास उपाय करा यांनी नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल तुम्हाला नक्कीच जाणवतील तुळशीला आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे ही एक पवित्र वनस्पती मानली जाते आणि गुरुवारी तिची पूजा केल्याने भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते तुळस म्हणजेच देवी लक्ष्मी ही भगवान विष्णूंची पत्नी आहेत आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे जर तुम्ही हा उपाय उद्या गुरुवारी तुमच्या घरात केला तर तुमच्या घरात सुख समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा येईल तसेच तुमच्या घरातील सर्व पैशांच्या आर्थिक अडचणी ह्या नष्ट होतील तुमच्या जीवनामध्ये शत्रूंचा त्रास असेल तर तो सुद्धा नष्ट होईल तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं दही थोडीशी हळद आणि थोडंसं मठ टाकायचं आहे यामुळे आपले शरीर हे शुद्ध होते शरीर पवित्र होत असते आणि जेव्हा आपलं शरीर पवित्र असतं तेव्हा आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरतात त्या उपायांचं आपल्याला शीघ्रफळ मिळत असतं स्नान करून झाल्यानंतर तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहेत देवघरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर विष्णूंना एक तुळशीपत्र अर्पण करायचं आहे धूप धीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर लगेच तुम्हाला हा उपाय करायचा आहे उपाय करण्यासाठी तुम्हाला एका तांब्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी घ्यायचं आहे त्यामध्ये गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल टाकायचं आहे नसेल तर हरकत नाही यानंतर तुम्हाला एक छोटीशी वाटी घ्यायची आहे त्या वाटीमध्ये तुम्हाला गाईचं कच्चं दूध घ्यायचं आहे आणि त्या दुधामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहेत यानंतर तुम्हाला दोन विड्याची पानं घ्यायची आहेत आणि एक आवळा घ्यायचा आहेत आता आवळा का घ्यायचा आहे हे सुद्धा तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी सांगणार आहेत यानंतर हळद कुंकू अक्षर घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुळशीपाशी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे दिव्याची वात ही उत्तर दिशेला येईल अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला तुळशीपाशी ठेवायचा आहे कारण उत्तर दिशा ही देवी लक्ष्मीची दिशा मांडली जाते यानंतर तुम्हाला सर्वप्रथम कोरड्या हळदीने तुळशीपाशी एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे स्वस्तिकला सर्वप्रथम हळद कुंकू अक्षद अर्पण करायचे आहेत फुलं असतील तर ते अर्पण करायचे आहेत धूप धीप अगरबती तुम्हाला ववळून घ्यायचे आहेत यानंतर तुम्हाला जे दूध तुम्ही घेतलेलं आहे ज्यामध्ये हळद आहे तर हे दूध तुम्हाला तुळशीच्या मुळांना अर्पण करायचं आहे अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नम हा मंत्र म्हणायचा आहे यानंतर जे पाणी तुम्ही कलशामध्ये घेतलेलं आहे तर त्यातील थोडंसं पाणी हे तुम्हाला तुळशीला पुन्हा एकदा अर्पण करायचं आहे हे सगळं अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला माता तुळशीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत फुलं असतील ते अर्पण करायचे आहेत आणि यानंतर दोन विड्याची पानं जी आहेत तर ती तुम्हाला तुळशी समोर ठेवायची आहेत त्या विड्याच्या पानावर तुम्हाला हळदीने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि जो आवळा तुम्ही घेतलेला आहे तर तो आवळा तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे यानंतर तुम्हाला एकवीस वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नम या मंत्राचा जप करायचा आणि मनोमन आपली इच्छा व्यक्त करून हा आवळा त्या विड्याच्या पानांवर तुम्हाला तुम्ही स्वस्तिक काढलेला आहे तर त्यावरती ठेवायचा आहे यानंतर या तुळशीला या आपल्याला अक्र प्रदक्षिणा करायच्या आहेत प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नम या मंत्राचा जप करायचा आणि दोन्ही हात जोडून पुन्हा एकदा तुमच्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत आता हा आवळा संपूर्ण दिवसभर रात्रभर तिथेच राहू द्या दुसऱ्या दिवशी तो तुम्ही खाल्लात तरीसुद्धा चालेल तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो करायचा आहे तसेच जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील तुमच्याकडे पैसा टिकत नाही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर उद्या श्रावण महिन्यामध्ये गुरुवारी माता तुळसीला दोन लवंगा या हळदीमध्ये बुडवून त्या तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये दाबायच्या आहेत यामुळे आपल्या सर्व आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात घरातील गरिबी आणि दरिद्रता जी आहे तर ती निघून जात असते त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ केळीचं झाड असेल तर त्या केळीच्या झाडाच्या जा मुळापाशी तुम्हाला उद्या थोडीशी चणाडाळ आणि गूळ अर्पण करायचं आहे तिथे एक दिवा लावायचा आहे आणि त्या झाडाच्या जा मुळांना तुम्हाला हळदीयुक्त पाणी अर्पण करायचं आहेत म्हणजे हळद जे आहे तर ती पाण्यामध्ये टाकून हे जल जे आहे तर तुम्हाला झाडाला अर्पण करायचं आहे या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू वास करत असतात आणि जो व्यक्ती गुरुवारी हा उपाय करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस यायला सुरुवात होते त्या व्यक्तीचं संपूर्ण आयुष्य बदलून जातं इतका प्रभावी हा उपाय आहे त्यामुळे तुम्ही श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी हा उपाय आवर्जून करा याचा तुम्हाला खूप शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होईल त्याचबरोबर तुम्हाला उद्या गुरुवारी संध्याकाळी आपल्या घराच्या बाहेर एक तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे सायंकाळी सहा वाजल्यापासून ते नऊ वाजेपर्यंत तुम्ही हा दिवा आवर्जून लावा संध्याकाळी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो आणि हा दिवा लावल्याने आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होत असते आणि म्हणून असा एक दिवा जो आहे तर तो तुम्ही तुमच्या प्रवेशद्वारावरती नक्की लावा त्यामुळे तुम्हाला दोन लवंग टाकायचे आहेत चिवडभर हळद टाकायची आहेत तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या श्रावण महिन्यातील पहिल्या गुरुवारी करायचे आहेत व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ